तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या बॅटल मराठी गेमिंग यूट्यूब चॅनलमध्ये. जर का तुम्हाला पण असाच बैलगाडा शर्यतीचा जर का गेम खेळायचा असेल तुमच्या मोबाईलमध्ये, तर तोच आज मी तुम्हाला डाउनलोड करायला शिकवणार आहे, कसा डाउनलोड करतात. तर त्याआधी व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. जर का हे गेम तुम्हाला जर का डाउनलोड करायचा असेल तर तुम्ही एकदम बरोबर व्हिडिओवर क्लिक केलेला आहे. तर चला आज मी तुम्हाला दाखवणार आहे कसा डाउनलोड करतात. आणि तर त्याआधी तुम्ही इंट्रोची मजा घ्या आणि चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर काही विषय न वाढवता आपण आलो होतो आपल्या गुगलवरती आणि गुगलवरती येऊन तुम्हाला एकच सर्च करायचं आहे, बैलगाडा शर्यत गेम असं तुम्हाला इथं गुगलवरती सर्च करायचं आहे. मी सर्च करून घेतलेलं आहे. तर ही जी पहिली लिंक आहे ना तुम्हाला दिसत आहे ती, या तुम्हाला पहिल्या लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर काहीतरी असं इंटरफेस येतं. तर इथे एक डाउनलोड APK नाव आहे, त्या डाउनलोड APK नावावर दाबायचं आणि इथं परत एकदा डाउनलोड APK नाव येतं, त्या डाउनलोड APK नावावर परत एकदा दाबायचं आणि त्या डाउनलोड APK नावावर जर तुम्ही परत दाबलं तर हे बघा मित्रांनो, इथं आता लोडिंग चालू आहे सध्या. तर इथं डाउनलोड अगेन नाव आलेलं आहे, तर डाउनलोड अगेन नावाला तुम्ही दाबून घ्या आणि इथं बघा डाउनलोड व्हायला चालू झालं आहे. तर डाउनलोड होऊन झालं आहे मित्रांनो आपलं, तुम्ही बघू शकता. तर डाउनलोड झाल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, फाईल मॅनेजरमध्ये जायचं आहे आणि तर हे डाउनलोड नाव दिसतंय ना, ह्या डाउनलोड नावावर क्लिक करायचं. डाउनलोड नावावर क्लिक केल्यानंतर ह्या 3 डॉटवर क्लिक करायचं आणि ह्या 3 डॉटवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे इन्स्टॉल नाव आहे, इन्स्टॉल नावावर दाबलं की लगेच इन्स्टॉल डबल एकदा नावावर दाबायचं आणि लगेच तुमचा गेम इन्स्टॉल होऊन जातो आहे मित्रांनो. आणि डायरेक्ट तुम्हाला गेम प्लेमध्ये दाखवतो. तर हे बघा मित्रांनो, इथं असं आपण गेम प्लेमध्ये आलेलो आहोत. इथं 3 ऑप्शन आहेत, कम्प्युटर, प्ले विथ फ्रेंड आणि मल्टीप्लेयर गेम. तर इथं मल्टीप्लेयर तर सध्या कमिंग सून आहे. तर इथं तुम्हाला कम्प्युटर संघ दाबून इथं थांबा मी दाबतो एक मिनटं. इथं कम्प्युटर संघ अशा प्रकारे तुम्हाला इथं दाबायचं आहे आणि इथं कम्प्युटर संघ तुमची रेस चालू झालेली आहे मित्रांनो. आणि हे तुम्ही बघू शकता इथं मित्रांनो, हे साईडला जे बैलाचं चित्र दिसतंय ना, तर ह्या बैलाच्या चित्रावर तुम्हाला टॅप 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 करीत जायचं आहे. नुसतं असं एक दाबून नाही धरायचं, असं माझ्यासारखं टॅप टॅप करायचं मित्रांनो. तुम्ही जितक्या जोरात टॅप टॅप करता आणि तितक्या जोराने तुम्ही तुमच्या मित्राच्या पुढे जाता मित्रांनो. तर हे बघू शकता तुम्ही. आणि ह्याच्या साईडचं बटन आहे, हे मला माहीत नाही कशासाठी तर. आणि बाकी वरती कोपऱ्यात जर बघितलं तर तुम्हाला एक ह्याचं कॅमेरा चेंज अँगलचं दिसत असेल आणि इकडं साईडला बघितलं तर वरती इथं तुम्हाला 23 24 असे दिसतात सेकंद व्हायलेले. तर तुम्ही किती सेकंद जातात. तर इथं कॅमेरा अँगल मी चेंज केलेला आहे मित्रांनो, दुसरा कॅमेरा अँगल असा दिसतो काहीतरी. आणि हे आपली मित्रांनो इथं रेस फिनिश झालेली आहे. अशाच व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्र कंपनीसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.